नमस्कार मंडळी, कसे आहात? मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मॉम्स किचन जॉय. तर काल मी एक व्हिडिओ टाकलेला होता की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला 21 चॅलेंजमध्ये कोण कोण सहभागी होणार आहे यासाठी प्रश्न विचारले होते आणि तुमचं वजन पण सांगायला सांगितलं होतं. तर भरपूर साऱ्या कमेंट आल्या. म्हणजे आपण म्हणतो ना अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरज आहे, तसं आत्ता काळाची गरज म्हणजे वजन कमी करणं. वजन कमी करणं म्हणण्यापेक्षा शरीराला आपल्या हेल्दी ठेवणं, आपली बॉडी जी आहे ती व्यवस्थित राहिली पाहिजे. आपलं नॉर्मली आत्ता जे रुटीन म्हणजे आत्ताच्या काळात जे चालू असतं त्याच्यामध्ये आपल्याला फिट राहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की ना आत्ताचा काळ कसा आहे, पहिल्या लोकांना कष्ट वगैरे होतं भरपूर, आता पण नाही असं नाही, पण पहिल्यापेक्षा आत्ता थोडंसं चेंज झालेलं आहे. खाण्यापिण्यात म्हणा, गोष्टींमध्ये, भरपूर गोष्टींमध्ये फरक पडलेला आहे. त्यामुळं वजन कमी करणं काळाची गरज आहे. तर काल भरपूर जणांनी सहभाग घेतलेला आहे. आता किती जण पाळतायत आणि किती जणांच्या पॉझिटिव्ह कमेंट येत आहेत हे तर आपल्याला 21 दिवसांनीच कळणार आहे. पण सगळे आहेत आपल्याबरोबर याचं तुम्हाला समाधान असेल की तुम्ही रोज आपण जे काय इथून पुढे जे काय व्हिडिओ म्हणजे मी काढणार, जे मी केलेलं आहे, टिप्स ज्या वापरलेल्या आहेत त्या तुम्हाला शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. तर तुम्ही रोज कमेंट करायची आहे की आजचा दिवस व्यवस्थित गेला, म्हणजे तुम्ही जे काय आहे ते रुटीन फॉलो केलं. एक्स्ट्राचं आपलं काय वेगळं रुटीन नाही आहे, पण आज मी तुम्हाला अशी 7 पेय सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमची बॉडी डिटॉक्स होईल. म्हणजे बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन झालं ना, म्हणजे शरीरामध्ये जे विषारी घटक आहेत ते बाहेर पडले ना की आपलं जे मेटॅबॉलिझम आहे, जी पचन क्षमता आहे ती व्यवस्थित होते. आणि असं पण तुम्ही पण ऐकलं असेल बघा, पोट साफ होत नाही म्हणून वजन वाढतं किंवा एखाद्याचं पोटच साफ होत नसतं. पोट साफ होणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं आणि शरीरातली घाण आहे तीसुद्धा बाहेर पडली पाहिजे घामाद्वारे. एखाद्याला आपण म्हणतो ना घाम आलं की सगळं शरीरातली घाण जाते, आपली किडनी म्हणा किंवा ह्या गोष्टी काम करतच असतात. पण अजून एक्स्ट्राचं जर आपल्याला बॉडी पूर्ण डिटॉक्स करायची असेल ना, तर ही डिटॉक्स ड्रिंक तुम्ही सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी घ्यायची आहेत. म्हणजे आपण सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी तर घेतो, कोमट पाणी घेतल्यानंतर कुणाला विदाऊट कोमट पाणी पण पोट साफ होतं, कुणाला कुणाला कोमट पाणी किंवा थोडंसं पाणी पिण्याची गरज असते. तर आता थंडीचे दिवस आहेत, खूप चान्स आहे. कसं आहे, गरम पाणी लोकांना पिऊ वाटत नाही, गरम पाणी नाही कोमट पाणी, एकदम गरम नाही तर कोमट पाणी. पण आता थंडीचे दिवस आहेत, दाताला सुद्धा आपल्या बरं वाटतं, म्हणजे पोटाला सुद्धा कोमट पाणी पिल्यानंतर. तर सकाळी कोमट पाणी पिल्यानंतर मी तुम्हाला ड्रिंक सांगते कोणते कोणते घ्यायचे, त्यातलं तुम्ही कोणतं कोणतं घेणार आहे हे कमेंट करायची आहे खाली. पहिलं आहे म्हणजे आपलं आलं, जे आले अद्रक, लिंबू, हनी वॉटर, हे जे आहे याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आलं खिसायचं आहे, एवढा आल्याचा तुकडा, एक बोटाच्या कांडी एवढा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, तो किसायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला उकळायचं आहे व्यवस्थित. ते पाणी कपामध्ये ओतून घ्यायचं आहे. एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. अगदी अर्धा होईपर्यंत उकळलं तरी नाही, कलर चेंज होईपर्यंत उकळलं तरी चालतं. उकळलं की तो पाण्यामध्ये पाणी घ्यायचं आहे कपामध्ये, त्याच्यामध्ये लिंबू पिळायचे, थोडासा एक आपण म्हणू शकतो अर्धा चमच्यापेक्षा कमी, म्हणजे एक टिपकाभर आपल्याला किंवा एक थेंब आपल्याला मधाचा टाकायचा आहे. आता मी माझं स्वतःचा एक्सपिरियन्स सांगते, मी कधीच मध कशामध्ये घेतलेला नाही आहे, म्हणजे आपल्या या ड्रिंकमध्ये, कारण मला थोडासा अशक्तपणा वाटायचा. तर ज्याला अशक्तपणा वाटतो किंवा असं फिलिंग येतं त्यांना दुसऱ्या दिवशीपासून मध घेऊ नका. मी जे आहे ते माझे अनुभव सांगते, पण मी तुम्हाला ऑप्शन सांगते की मी जे कोणते ट्राय केले होते. दुसरा तुम्हाला ऑप्शन सांगते, green tea, tulsi green tea. Tulsi green टीमध्ये घराच्या बाहेर जर भरपूर तुळस असेल तर छानच, नाही तर तुळस लावा घरात, तर आपल्या तुळस पाहिजेच. तर आपण जो ग्रीन टी घेतो ना, त्या ग्रीन टी घ्यायच्या आधी पाण्यामध्ये तुळशी टाकून त्या उकळवायच्या, तुळशीची पानं टाकून उकळवायची आणि त्या गरम पाण्यामध्ये आपलं हे ठेवायचे, ग्रीन टीची बॅग किंवा तुम्ही जो कोणता ग्रीन टी वापरता ते ठेवायची. मी जो ग्रीन टी वापरते तो खाली टॅग करत आहे, तो तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर तिसरं म्हणजे, आणि तो स्वस्त पण पडतो आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आहे ती आपलं तुम्ही टीव्हीमध्ये सुद्धा ऐकलं असेल, म्हणजे आपल्या सिरियल्समध्ये असतात तसं, ते पण मी पिलेलं आहे आणि ते एकदम चविष्ट लागतं, त्यामुळे मी ते भरपूर दिवस पित होते. पण ज्यांना पोटात आग पडल्यासारखं होतं ना त्यांना हे घेऊ नये. म्हणजे एक गोष्ट खूप दिवस नाही घ्यायची, आलटून पलटून घ्यायची, त्यांना आपल्याला फायदा होतो. तर दालचिनी हनी टी, त्याच्यामध्ये काय करायचं, रात्रभर दालचिनीचा एकच एवढासा छोटासाच, कोणतीही गोष्ट घ्या थोड्याच प्रमाणात, एका कांडी एवढा, आपल्या हाताच्या कांडी एवढा दालचिनीचा तुकडा रात्रीचा भिजत ठेवायचा. सकाळी ते पाणी उकळायचं, एक लालसर असा दालचिनीचा कलर त्या पाण्यामध्ये उतरतो. त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता, पाणी घेतलं त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू किंवा मध पिळून टाकायचं आहे, दालचिनी हनी टी. त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यात बेस्ट केसासाठी चेहऱ्यासाठी, आता केसांसाठी चेहऱ्यासाठी, चेहरा व्यवस्थित छान दिसण्यासाठी, केसाला चकाकी येण्यासाठी जर म्हणलं ना तर आपला कढीपत्ता घरगुती असेल तर बेस्टच, कारण विलायतीचा असतो बाहेर नाही का आपण आणतो तो देशी नसतो, पण ठीक आहे जो मिळेल तो कढीपत्ता आणायचा आहे, स्वच्छ धुवायचा आहे. त्या कढीपत्त्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. पाण्यामध्ये का भिजत ठेवायचं माहिती आहे का, सगळे न्यूट्रियंट्स त्याच्यामध्ये उतरतात. ते पाणी सकाळी उकळवायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक तुम्हाला चव आणायची असेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता. तर ते पाणी सकाळी प्यायचं आहे, हा एक चौथा आहे. त्याच्यानंतर मेथी दाण्याचं पाणी, ज्यांना PCODचा त्रास आहे, माझा PCODचा त्रास, फक्त मेथीच्या पाणी एकदम विचित्र पाणी लागतं, पण खरंच त्यांना त्रास जातो. एक 2-3 महिने घेतलं ना खरं म्हणजे पिरियड्स वगैरे जरी इरेग्युलर येत असतील ना तरीसुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. रात्री 1 चमचा मेथी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. हे सगळे जे ऑप्शन आहेत ना, हे थंडीमध्ये खूप फायदेशीर ठरतात, कारण उन्हाळ्यामध्ये वगैरे आपल्याला उष्णतेचा त्रास होतो, पण थंडीमध्ये थोडा त्रास कमी असतो. म्हणजे ज्यांना उष्णतेचा त्रास होतो त्यांच्यासाठी सांगते मी. मेथीदाणे, 1 चमचा मेथीदाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि सकाळी त्याचं उकळलेलं पाणी प्यायचं. आता ते राहिलेले मेथीदाणे जे असतात ना, त्याची पेस्ट तुम्ही केसाला पण वापरू शकता. एका चमच्यात काही निघत नाही, पण सांगते मी, वापरू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये केळ वगैरे घालून केसाला पण वापरू शकता तुम्ही, वेस्ट नसेल घालवायचं तर. आता ते मेथीदाण्याचं पाणी थोडंसं विचित्र लागतं, ते विचित्र तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही मध टाकला तरी चालेल. पण रोज रोज ना मी सजेस्ट करते, म्हणजे मला वैयक्तिक मध जर टाकला कोणत्याही गरम पाण्यात तर थोडंसं अशक्तपणा किंवा दिवसाचं खाण्याची इच्छा जाते. तर तसं कुणाला होत असेल तर कमेंट करा, कारण मी सुद्धा कधीच अशा कोणत्याच गरम पाण्यामध्ये किंवा कोणत्याच गरम टी जी म्हणतो ना आपण हर्बल टी, त्याच्यामध्ये कधीही मी हे टाकलेलं नाही आहे आपला मध. मला अशक्तपणा वाटतो. तर तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही तर नाही टाकला, लिंबू पिळलं तरी चालतं. आता शेवटचा जो आहे सातवा, त्याच्यामध्ये तुम्हाला माहीत आहे आपल्याला प्रॉपर एक फुलं चमचा घ्यायचा आहे. मग तुम्ही 1 चमचा घ्या, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, थोडासा ओवा, थोडासा मेथीदाणा आणि थोडीशी बडीशेप, चारी एकत्र ठेवा. एकच चमचा, एका चमच्याच्यावर घ्यायचं नाही. ते रात्रभर भिजत ठेवा आणि ते सकाळी उकळून त्याचं पाणी करून प्या. पण सगळ्यात मोठी कंडिशन म्हणजे हे केल्यानंतर जर तुम्ही अर्ध्या तासाने, अर्ध्या एक तासाने नाश्त्याऐवजी, किंवा नाश्ता तर करायचाच आहे, नाश्ता स्किप करायचा नाही, पण त्या नाश्त्याऐवजी जर तुम्ही चहा, खारी, बिस्किट ह्या जर गोष्टी खाल्ल्या तर हे घेऊन काय उपयोग होणार नाही. विषारी घटक बाहेर तुम्ही पाडणार, आउट करणार आणि परत तेवढंच इन करणार साखरेचा, मग काय उपयोग नाही आहे. त्यामुळे साखर शक्यतो टाळा. बघा किती फायदा होतो. कोण कोणता ग्रीन टी घेणार आहे, कोण कोणतं डिटॉक्स वॉटर घेणार आहे हे कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ग्रीन टी माझा पाहिजे होता ना, मी कोणता वापरते तो टॅग केलेला आहे, तो तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. बाकी ऑल the best तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी. Thank you, bye bye.